महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. या माझ्या मी शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. ज्या मातेनं उभं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषानं ते स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, आणि ज्या वारसदारानं ते स्वप्न आपल्या खांद्यावर पेरलं ते छत्रपती संभाजी महाराज, या तीनही महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो, नतमस्तक होतो. खर तर महापुरुष आकाशातून वीज चमकावी तसं जमिनीवर जन्माला येतात आणि क्षणार्धात अंतर्धान पावावी तसं निघून जातात, असं कधी होत नाही. त्यांच्या येण्याला, त्यांच्या जाण्याला काहीतरी कारण परंपरा असावी लागते. पण त्यांच्या जाण्यानंतरही गेली कित्येक वर्ष ते लोकांच्या मनाच्या सिंहासनावर अधिराज्य गाजवत राहतात. ही सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची गोष्ट असते. खरं तर का म्हणून आम्ही एवढा जय जयकार करतो, का म्हणून आम्ही या महापुरुषांचा एवढा जय जयकार करतो, का म्हणून आम्ही या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करतो? ज्यावेळेस मला असा प्रश्न पडतो त्यावेळेस मला उत्तर देखील मिळतं की या माणसांचं जगणं हे स्वतःसाठी नव्हतं, या माणसांचं जगणं हे स्वतःच्या ऐश्वर्यासाठी नव्हतं, तर या माणसांचं जगणं हे समाजासाठी, राष्ट्रहितासाठी होतं. इतरांचं दुःख जाणून घेणारी ही माणसं होती, इतरांच्या सुखासाठी झटणारी ही माणसं होती. म्हणून यांच्या जयंती त्या पुण्यतिथ्या साजरा होतात, आमच्या होत नाही. त्याचं कारण हे आहे. मागे मी आमच्या गावी गेलो, आमच्या शेतात गेलो, शेताच्या बांधावर एक जण बसला होता. मी त्याला म्हटलं, का रे बाबा निवांत आरामात बसलाय, काही काम का करत नाही? म्हणे मग काय होईल? अरे म्हटलं तुझी शेती आहे, काही पेरत का नाही? म्हणे पेरलं, मग काय होईल? अरे म्हटलं पेरल्यावर काहीतरी उगवेल. म्हणे उगवलं, मग काय होईल? अरे म्हटलं उगवल्यावर तुला काहीतरी उत्पन्न मिळेल. म्हणे मिळालं उत्पन्न, मग काय होईल? अरे म्हटलं मग ते उत्पन्न तू बाजारात जाऊन विक. म्हणे विकलं बाजारात जाऊन, मग काय होईल? अरे म्हटलं मग त्याच्यातून तुला चार पैसे मिळतील. म्हणे मिळाले पैसे, मग काय होईल? अरे म्हटलं मग तू तुझ्या बायको पोरांना काहीतरी खरेदी करू शकशील. म्हणे केली खरेदी, मग काय होईल? अरे म्हटलं मग तू निवांत आरामात राहशील. म्हणे मग माझं आत्ता काय चाललंय? हा जर सगळा उद्योग फक्त निवांत आणि आरामात राहण्यासाठी जर करायचा असेल तर आता निवांतच बसलो की शेताच्या बांध्यावर, अडचण काय? समाजामध्ये दोन पद्धतीची माणसं असतात. एक स्वतःच्या सुखात निवांत आरामात राहणारी आणि दोन स्वतःचा आराम हराम करून इतरांच्या सुखासाठी झटणारी. ज्या समाजामध्ये दुसऱ्या पद्धतीची माणसं त्या समाजामध्ये भिकेचे डोहाळे कधीच लागत नाही, आणि ज्या समाजामध्ये फक्त निवांत आरामात राहणारी माणसं त्या समाजाला भिकेचे डोहाळे लागल्याशिवाय कधी राहत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. खरं तर आमच्या महाराष्ट्रामध्ये अनेक नरत्न जन्माला आलीत ज्यांच्या नेतृत्वाचा, कर्तृत्वाचा, दातृत्वाचा, व्यक्तित्वाचा विचार आणि आदर्श मना मनामध्ये रेंगाळत राहावा आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या आयुष्याच्या पायवाटा चालत्या व्हाव्यात अशी अपेक्षा ठेवून अशी काही धुरंधर व्यक्तिमत्व या मातीमध्ये जन्माला आली. ही माणसं काही निवांत आरामात नाही बसली, ही माणसं काही जागेवर नाही थांबली, ही माणसं धावपळ करत राहिली, धडपड करत राहिली, झेपावत राहिली. त्यावेळेस खऱ्या अर्थानं रायगडाच्या माथ्यावर बत्तीस मराचं सोनेरी सिंहासन साकार होऊ शकलं. जर ही माणसं निवांत आरामात बसली असती तर एवढं सगळं करणं काही शक्य नव्हतं.
या माणसांनी सुरुवात केली. जग बदलवण्याचं धाडस या माणसांच्या अंगी होतं. जगाच्या पाठीवर सगळ्यात महत्वाची जर कुठली गोष्ट असेल ना तर ती म्हणजे सुरुवात. सुरुवात. कुठलंही कार्य जर आम्हाला यशस्वी करायचं असेल तर त्या कार्याची सुरुवात आधी करावी लागते. जी माणसं सुरुवात करतात ती माणसं ध्येयापर्यंत पोहोचतात आणि जी माणसं सुरुवातच करत नाही ती माणसं कधीही ध्येयापर्यंत पोहोचत नाहीत. ही एक वस्तुस्थिती आहे. परवा एका वर्तमानपत्रामध्ये जाहिरात आली होती की गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरने मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, म्हणे का हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हणाला अजिबात नाही, विषयच येत नाही, फक्त एकदाच गाडी ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठे टच नाही. त्याला म्हटलं चला बाजूला. दुसऱ्या ड्रायव्हरला विचारलं, म्हणे का हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तोही म्हणाला अजिबात नाही, विषयच येत नाही, सवालच येत नाही, फक्त एकदाच पूर्ण येऊन कुणीतरी अंगावर आदळलं तेवढंच काय ते, पण बाकी कुठे टच नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्या ड्रायव्हरला विचारलं, म्हणे का हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तोही म्हणाला अजिबात नाही, विषयच येत नाही, सवालच येत नाही, प्रश्नच उद्भवत नाही, कागदपत्र, नोटीस, साक्षी पुरावे सगळं काही तपासलं, त्या माणसाचं बोलणं खरं होतं. गेल्या पंचवीस वर्षात त्या माणसाच्या हातून एकही अपघात झाला नव्हता. त्या मुलाखत घेणाऱ्याला सुद्धा आश्चर्य वाटलं की गेल्या पंचवीस वर्षात या माणसाच्या हातून एकही अपघात नाही. त्याला विश्वास बसेना. त्याने न राहून विचारलं, म्हणे का हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात झाला नाही, या तुमच्या यशाचं रहस्य काय? त्यावेळेस तो मुलाखत देणारा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला की गेल्या पंचवीस वर्षात मी माझी गाडी जी एकदा गॅरेजला लावली ती पुन्हा बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना ध्येयही कधी गाठता येत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, प्रवास सुरू करावाच लागेल. आणि प्रवास सुरू केला म्हणजे रस्त्यावर खड्डे ठरलेलीच, दगड ठरलेलीच, खचखळगे ठरलेलीच, पण या सगळ्या संघर्षातून जो सुरुवात करतो आणि ध्येयापर्यंत पोहोचतो तो खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. ही आमची सध्याची यशस्वीतेची व्याख्या आहे. पण याच्याही पलीकडे यशस्वीतेची माझी व्याख्या आहे की तुम्ही किती मोठे झालात हे तुमचं यश नाही, तर तुम्ही तुमच्या उंचीपर्यंत किती जणांना सोबत घेऊन गेलात हे तुमचं सगळ्यात मोठं यश आहे, सगळ्यात मोठं. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी त्यासाठी घेतो, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव मी त्यासाठी घेतो, विवेकानंदांचं नाव मी त्यासाठी घेतो, फुले शाहू आंबेडकरांचं नाव मी त्यासाठी घेतो की ही माणसं एकटी मोठी झाली नाही, या माणसांनी विश्व मोठं केलं, या माणसांनी समाज मोठा केला, या माणसांनी राष्ट्र मोठं केलं, या माणसांनी माणसं मोठी केली. हे त्यांच्या मोठेपणाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. हे अंश जर तुमच्या आमच्यात आले तर संकुचितेचे कंस आपोआप बाजूला होतील आणि देश हा लवकर महासत्ता होईल असं मला रोज आणि नेहमी वारंवार वाटत राहतं. खर तर ज्या शिवाजी महाराजांचा आम्ही जय जयकार करतो, ज्या शिवाजी महाराजांना आम्ही फक्त डोक्यावर घेऊन नाचतो, पुन्हा म्हणतोय मी, आम्ही फक्त डोक्यावर घेऊन नाचतो, डोक्यात नाही घेतलेत अजून. कोण होते शिवाजी महाराज? मी तर दोन शब्दात उत्तर देईन, माणुसकीचा ईश्वर. ज्या मातीमध्ये ज्यानं या मातीमध्ये प्रत्येक माणसाला माणूसपणानं जगायला शिकवलं. खर तर एखाद्या हाडा मांसांच्या माणसाला इतकं महत्व कशामुळे प्राप्त होतं? तो मेल्यानंतर अमरत्व कशामुळे प्राप्त करतो? जीव गेल्या जीव गेल्यावरही तो वर्षानुवर्षे चिरंजीव कसा राहतो? माणूस सरणावर जाईपर्यंत कसा जगतो यापेक्षा मरणानंतर कीर्तिरूपी कसा उरतो यावर त्याच्या जीवनाचं यशाचं मूल्यमापन केलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच मृत्यूनंतरचं आव्हान कसं झेललं, कसं पेललं, हाच इतिहास म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी नंतरची छत्रपती शिवाजी महाराजांची यशोगाथा. खर तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे. इतिहास घडवायचा म्हटला तर इतिहास आठवावाच लागतो आणि इतिहास आठवायचा म्हटला तर इतिहासाचा अभिमान बाळगावा लागतो. तो व्यर्थ अभिमान नव्हे तर तो सार्थ अभिमान. इतिहासाचा व्यर्थ अभिमान हा ऐतिहासिक वारशाचा घात असतो, तर इतिहासाचा सार्थ अभिमान हा ऐतिहासिक वारशाचा अस्तित्वाचा ध्यास असतो. ज्या भूतकाळाकडे पाहिलं की भविष्यकाळ घडवण्याची वर्तमान दृष्टी प्राप्त होते, असा तेजपुंज इतिहास घडला घडवला या मातीमध्ये शिवाजी महाराजांनी. गेली साडेतीनशे वर्ष झाली, आजही त्यांचा पराक्रमाचा तेजस्वी, ओजस्वी, ज्वलंत, जिवंत, जाज्वल्यमान, तेजपुंज, तेजोमय असा अंगारमय इतिहास सांगितला जातो, लिहिला जातो, ऐकला जातो, वाचला जातो. आजही त्यांचं चरित्र चरित्र सांगितलं जातं. काय केलं असेल या राजानं, काय पेरलं असेल या राजानं, अशी कोणती दिव्य दृष्टी त्यांनी रयतेला दिली असेल की ज्यामुळे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांच्या फक्त देहाचं महानिर्वाण झालं, पण त्याच्या गनिमी कावा या विचारांचं आणि स्वराज्य या आचारांचं देहावसान होऊ शकलं नाही. असं काय केलं असेल? काळाच्या पटलावर अनेक राजे झाले, अनेक महाराजे झाले, सम्राट बादशाह झाले, पण काळाच्या प्रवाहाबरोबर तेही विस्मरणात गेले. पण प्रत्येकाच्या मनाच्या सिंहासनावर नाव चिरंतन टिकून राहिलं ते फक्त राजा शिवाजीचं, राजा संभाजीचं. सांगावं लागत
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सांगावं लागत नाही कुणाला की शिवाजी महाराज कोण होते. जन्मताच इथली माती त्याच्या भाळावर जणू शिवछत्रपती नाव हे कोरूनच ठेवते आणि कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज की ही किलकारी निनादते आणि आमच्या तोंडून जय कधी बाहेर पडतं आमचा मलाच कळत नाही. आणि त्या काळात मुघलांचं राज्य होतं, आदिलशाहीचं राज्य होतं, निजामशाहीचं राज्य होतं, कुतुबशाहीचं राज्य होतं. मुघलांचं राज्य मुघल बादशाचं, आदिलशाहीचं राज्य आदिलशहाचं, कुतुबशाहीचं राज्य कुतुबशहाचं, निजामशाहीचं राज्य निजामशहाचं. पण स्वराज्य हे शिवरायांचं नव्हे, स्वतःच्या मालकीचं नव्हे, तर इथल्या सर्वसामान्य रयतेचं राज्य होतं. इतर बादशाह गडकिल्ल्यांवर राज्य उभारीत होते, पण माझा राजा रयतेच्या मनावर राज्य उभा करीत होता. इतरांचा ध्वज गडकोटांवर झळकत होता, पण माझ्या राजाचा ध्वज रयतेच्या मनामनामध्ये, रयतेच्या हृदया हृदयामध्ये आणि रयतेच्या श्वासा श्वासामध्ये फडकत होता. हे शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. मला राहून राहून प्रश्न पडतो की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन स्वर्गात झालं असेल त्यावेळेस स्वर्गात काय घडलं असेल?
नृत्यांगना अप्सरा सणकर बाजूला सरकले असतील, सोमरसाचे प्यालांचे झटकन अमृतात रूपांतर झाले असेल, सारे देव खडकन उठून उभे राहिले असतील, शिवाजी महाराजांना त्रिवार मुजरे झाले असतील आणि म्हणाले असतील, राजा जगलास, तू खरं आयुष्य जगलास. वा, शिवछत्रपतींचं कर्तृत्व आम्हाला हेच सांगतं, कसं जगावं आणि कसं मरावं. पुन्हा म्हणतोय मी, शिवछत्रपतींचं कर्तृत्व आम्हाला हेच सांगतं, कशासाठी जगावं आणि कशासाठी मरावं याचं अद्भुत तत्वज्ञान आम्हाला शिवछत्रपतींच्या चरित्रात सापडतं. करता आज आपण राजगड या त्यांच्या पवित्र भूमीमध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी आल्यानंतर मला एकच सांगावंसं वाटतं की शिवछत्रपतींचे दोन दोन गुण आम्हाला अंगीकारले पाहिजेत. एक, प्रचंड मातृपितृभक्त. शिवाजी महाराज म्हणजे प्रचंड मातृपितृभक्त. मातृपितृभक्ती शिकावी तर ती शिवाजी राजांकडून. ज्यावेळेस शहाजीराजे कर्नाटकाहून परत आलेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस आपल्या पित्याची पायातली जोडे डोक्यावर घेऊन नाचलाय शिवाजी राजा. आपल्या पित्याची पालखी खांद्यावर घेऊन मिरवत निघालाय शिवाजी राजा. अहो मासाहेब जिजाऊंचा तर एक एक शब्द नाही खाली पडू दिला राजांनी. केवढा अफाट प्रेम. विष्णू शास्त्री चिपळूणकर एका ठिकाणी म्हटले होते की जर तुम्हाला शिवाजी व्हायचं असेल ना तर तुम्हाला कुठलंही देवळात जायची गरज नाही, मंदिरात जायची गरज नाही, तुम्ही फक्त तुमच्या आई वडिलांचे सर्वोत्तम पुत्र व्हा, तुम्ही शिवाजी व्हाल. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. आणि मला एक गुण छत्रपती शिवरायांचा सगळ्यात महत्वाचा वाटतो आणि आमच्या खरं तर देशातल्या तरुणाईनं तो अंगरला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे तो चारित्र्य. जगाच्या पाठीवर अनेक राजे झालेत, अनेक महाराजे झालेत, अनेक सम्राट बादशाह झालेत, सगळेच पराक्रमी होते, काही चारित्र्यवान सुद्धा होते. पण जे पराक्रमी होते ते चारित्र्यवान होतेच असं नाही, आणि जे चारित्र्यवान होते ते पराक्रमी होतेच असं नाही. या दोनही गोष्टी फक्त एकाच ठिकाणी एकवटल्या, छत्रपती शिवाजी महाराज. मला वाईट वाटतं कधी कधी ज्यावेळेस टीव्ही चॅनल्स आम्ही बघतो, वर्तमानपत्र बघतो, बलात्काराशिवाय दुसरी बातमी दिसत नाही हो. काय प्रकार काय? ज्या देशात सोळा वर्षाचा मुलगा ज्ञानेश्वरी लिहितो, ज्या देशात सोळा वर्षाचा मुलगा स्वराज्याची शपथ घेतो, स्वराज्य निर्माण करतो, त्या देशातला बलात्कारी आरोपी सुद्धा सोळा वर्षाचाच असावा? असा काय बदल घडला साडेतीनशे वर्षामध्ये? शिवकाळामध्ये असं कधी घडलं होतं? घडलं होतं, एकदा एकदा घडलं होतं. रांझाच्या पाटलानं दिवसा ढवळ्या एका मुलीची अब्रू लुटली, दिवसा ढवळ्या तिला भोकलं, अब्रूची माती झाली म्हणून त्या मुलीने स्वतःला विहिरीत झोकून दिलं. ही बातमी राजाच्या कानी गेली आणि नरसेन चौकाला. अरे स्त्री म्हणजे आमच्या मराठ्याच्या देव्हाऱ्यातील देवता, तिच्या पदराला हात घातलास आणि सैन्याला आदेश दिला, फिरतोर गिरफ्तार करा. आणि राजाचा पाटील चरबंद झाला, कान्या चढवला गेला पाटलाला, राजांसमोर पेश केला गेला.
राजांनी पाटलाकडे बघितलं आणि पाटलाकडे बघून राजांचा संताप संतापाच्या लाटा उसळल्या. मस्तकामध्ये फार मुंग्यांच्या रांगा थया थया नाचल्या. नुसता निखार निखार होता डोळ्यात. आणि कळाले राजे, अरे पाटला, स्त्रीच्या पदराला हात घातलास आणि दिला सैन्याला आदेश, तोडा याचे हातपाय तुरंत. नुसता आदेश नाही बरं, अंमलबजावणी सुद्धा झाली लगेच. रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडले गेलेत आणि त्याला तसा चौरंग बनवून जिवंत ठेवला. का कळावं साऱ्यांना, कुणी बाईकडे बदनजर टाकली तर त्याचा रांझाचा पाटील केला जाईल. काय टाप आहे कुणाची. हे शिवाजी महाराजांचं प्रशासन होतं. खरं तर आजच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ते प्रशासन अवलंबलं पाहिजे. खरं तर आज आपण या राजगडाच्या पवित्र भूमीमध्ये आलो आहोत. या ठिकाणी आपण संकल्प करूया की स्वराज्य महाराजांनी घडवलं, त्या स्वराज्याचं सुराज्य कसं करता येईल याचा आम्ही सगळ्यांनी विचार करूया. आपण बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मोठ्या मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी नाहीच आहे, हे यांच्यासाठी तयार केलं जातं. आणि हे तुमचं व्याख्यान आज खरोखरच त्यांच्यासाठी लागू पडतंय, तर मी तुमचं पुनश्च आभार व्यक्त करतो. असंच कधी येत जा आमच्या ग्रुपमध्ये आणि असं बौद्धिक देत जा. धन्यवाद.